दोन हजार चोवीस वर्सा सोरो पियेल्ल्या पांच हजार चारशे अडतीस वाहन चालकांचेर येरादारी पुलिसांनी कारवाय केली. नमस्कार, Bhaangarbhuinच्या डिजिटल रिपोर्टांत तुमकां सगळ्यांक येवकार. गोंयांत अपघातांचो आंकडो वाडतूच आसा. अपघातांनी जायत्या जाणांक मरणूय आयलां. हाका लागून येरादारी शिस्त येवपा खातीर येरादारी पुलिसांनी वर्सभरांत वेगवेगळ्यो विशेश मोहिमो राबयल्यात. हाचोच एक भाग म्हूण येरादारी पुलिसांनी गोंयांत दोन हजार चोवीस वर्सा सोरो पियोवन वाहन चलयिल्ले खातीर पांच हजार चारशे अडतीस वाहन चालकांचेर कारवाय केल्या. ही आंकडेवारी पळयत जाल्यार दिसाक सरासरी चवदा जाण सोरो पियोवन वाहन चलयतात अशें मुखार आयलां. गोंयांत एक जानेवारी ते सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस मजगतीं दोन हजार सशे चाळीस अपघातांची नोंद जाल्या. दोनशे छाप्पन भिरांकूळ अपघातांत दोनशे सत्तर जाणांक मरण आयलां. जाल्यार ह्याच काळांत दोन हजार तेवीस वर्सा दोन हजार सातशे पंच्याण्णव अपघात जाल्ले. तातूंतल्या दोनशे पंचावन्न भिरांकूळ अपघातांत दोनशे पंच्यात्तर जाणांक मरण आयिल्लें. हे आंकडेवारी वेल्यान दिसपट्टे सात अपघात जाल्यार बत्तीस वरांत एकल्याक अपघात जावन मरण येत आशिल्ल्याचें स्पश्ट जाता. गोंयांत येरादारी नेम मोडिल्ल्यान अपघात आनी अपघाती मरण जायत आसात. अशे येरादारी नेम मोडप्यांचेर येरादारी पुलीस विभागांनी विशेश मोहीम सुरू केल्या आनी ते कारवाय करपाचे निर्देश वेळावेळार दितात. हातूंत मुखेलपणान सोरो पियेल्ले चालक, गतीन वाहन चलोवप, वाहन चलयतना मोबायलाचो वापर करप, सीट बेल्ट घालप ना, वाहनांक काळे हारशे लावप अशा प्रकारांचो आस्पाव आसा. गोंयांत येरादारी पुलीस विभागान अशा सोरो पियोवपी चालकांचेर कारवाय केल्या. ते प्रमाण दोन हजार चोवीस वर्सा पांच हजार चारशे अडतीस वाहन चालकांचेर कारवाय केल्या. जाल्यार फाटल्या दोन हजार तेवीस वर्सा एक हजार आठशे सात जाणांचेर कारवाय केल्ली. दोन हजार तेवीस वर्साचे कारवायची तुळा करीत जाल्यार अंदू तातूंत तीन पटींनी वाड जाल्या. सर्वोच्च न्यायालयान रस्तो सुरक्षा समिती स्थापन केल्या. हे समितीन येरादारी नेम पाळूंक नाशिल्ल्याचे परवाने तीन म्हयन्यां खातीर निलंबीत करपाची शिफारस केल्या. ते प्रमाण गोंय पुलिसांच्या येरादारी विभागान सोरो पियेल्ल्या वाहन चालकांचे परवाने जप्त करून ते तीन म्हयन्यां खातीर निलंबीत करपाक संबंदीत येरादारी खात्यांत धाडून दिल्यात. तर अशाच खबरां खातीर Bhaangarbhuinक फेसबूक आनी एक्साचेर फॉलो करात, यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी W W W dot Bhaangarbhuin dot com हे वेबसायटीक भेट दियात.